नमस्कार, नवी उमेद यूट्यूब चॅनल आणि नवी उमेद फेसबुक पेजच्या गोलमेज गप्पा या विशेष कार्यक्रमात मी स्नेहल बनसोडे-शेलुडकर आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करते. तुम्हाला माहितीच आहे, गोलमेज गप्पा या कार्यक्रमात वेगळं काहीतरी करणाऱ्या, चांगलं काहीतरी करणाऱ्या, मनापासून प्रयत्न करून समाजात चांगले बदल घडवून आणणाऱ्या लोकांना आपण नेहमीच भेटत असतो. आज सुद्धा असेच एक खास पाहुणे आपल्याकडे आलेले आहेत आणि ते आपल्याकडे जॉईन झालेले आहेत थेट विदर्भातून, चंद्रपूरहून. आज आपले खास पाहुणे आहेत विजय देठे सर. विजय देठे सर, आपलं गोलमेज गप्पा या नवी उमेद युट्यूब चॅनलच्या कार्यक्रमात खूप स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर. आजच्या आपल्या खास पाहुण्यांची ओळख करून देणं मला आधी महत्वाचं वाटतंय, त्यामुळे मी आधी विजय सरांची ओळख करून देते. विजय सरांनी MSW पूर्ण करून 2004 मध्ये चंद्रपुरात पर्यावरण मित्र या संघटनेची स्थापना केली. संस्थेच्या सुरुवातीच्या काळात ते मोहन हिराबाई हिरालाल यांच्यासोबत वृक्षमित्र संस्थेत अंशकालीन कार्यकर्ता म्हणून काम करत होते. रोजगार हमी योजना आणि वनहक्क कायद्याची जाणीव जागृती होऊन वनांवर आधारित रोजगार निर्माण व्हावेत यासाठी त्यांची संस्था काम करते. चंद्रपुरात आणि विदर्भात देठे सरांचं मोठं काम आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेलच की अतिशय महत्वाचा आणि प्रतिष्ठेचा मानला जाणारा महाराष्ट्र फाउंडेशन अमेरिका यांचा 2023 सालासाठीचा कार्यकर्ता संघर्ष पुरस्कार सुद्धा देठे सरांना मिळालेला आहे. विजय देठे सर, संपर्क आणि नवी उमेद परिवारातर्फे आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
येस, तर आता आपण गप्पांना सुरुवात करूया. मी पहिल्यांदा थोडीशी पार्श्वभूमी सांगू इच्छिते की चंद्रपूर मधल्या पाचगावला 2012 साली सामूहिक वन हक्क कायद्यांद्वारे सुमारे 1006 हेक्टर वनजमिनींची मालकी मिळाली. चंद्रपूर जिल्ह्यातलं वन हक्क कायद्याचा अधिकार मिळवणारं पाचगाव हे पहिलं गाव. तेव्हापासून इथं बांबूची लागवड, जोपासना, विक्री हे सगळं गावकरी जबाबदारीने करतात. याशिवाय इथल्या जंगलात वाघ, बिबट्या, अस्वल, हरिण, काळवीट हे प्राणी, पक्षी आणि विपुल पक्षी संपदा आहे. इथे एक देवराई सुद्धा राखलेली आहे. वन हक्क कायदा मिळण्याआधी पाचगावचे गावकरी आणि आजूबाजूच्या गावातले गावकरी हे पोटा पाण्यासाठी आंध्र प्रदेश किंवा कर्नाटकात स्थलांतर करायचे, कारण तिथे शेती अगदी कमी होते. आता मात्र त्यांना घर बसल्या इतका चांगला रोजगार मिळतो की त्यांना कुठंच जायची गरज पडत नाही. तर हे सगळं यश मिळण्यामागे देठे सरांच्या पर्यावरण मित्र या संस्थेची खूप मोठी भूमिका आहे. तर आता आपण त्याच प्रश्नाकडे जाऊया. पाचगावला सामूहिक वन हक्क कायदा मिळवून देण्यात तुमच्या पर्यावरण मित्र संघटनेची फार महत्वाची भूमिका आहे. गावकऱ्यांची याबाबत जनजागृती करणं आणि हा हक्क मिळाल्यावर त्याची अंमलबजावणी करणं हा प्रवास कसा होता सर? आणि मला एक विचारावंसं वाटतं की तुम्ही त्याआधी आंबेडकर जयंतीला 14 एप्रिल 2012 रोजी एक सत्याग्रह करण्याची घोषणा सुद्धा केली होती, पण बहुतेक तो करायची गरजच पडली नाही आणि त्याआधीच वन हक्क कायद्याचे आदेश निघाले. हा सगळा संघर्ष कसा होता, काय प्रवास होता, हे जरा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
माझं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी त्याच वेळेला ठरवलं होतं, म्हणजे पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण झाल्यानंतर की गावात परत जायचं आणि लोकांसोबतचं काम करायचं आहे. कारण की आम्ही जवळून आणि लहानपणापासून बेरोजगारी, गरिबी या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्याच्यातून बाहेर निघणं आवश्यक आहे. आणि दुसरीकडे काय आहे की आमच्याकडे भूमिहीनांचं प्रमाण जास्त आहे आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. तर त्याच्यामुळे एकीकडे भूमिहीन समाज, भूमिहीन लोक, दुसरीकडे अल्पभूधारक लोक आणि एकीकडे तुमच्याकडे नैसर्गिक संसाधन मोठ्या प्रमाणात आहे, जंगल आणि त्या त्या सगळ्या. तर मग याचा ताळमेळ घालून आपण आपल्या रोजगाराची आणि उपजीविकेचा प्रश्न सोडवता येईल का म्हणून आम्ही ते प्रयत्न शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आमच्या भागात सुरू केले. आणि मग त्याचाच याच्यात मग आम्ही सुरुवातीच्या काळात संयुक्त वन व्यवस्थापन समिती याच्या सोबतच जाणीव जागृती करायचं, नैसर्गिक संसाधनावरचे प्रक्रियाधारित उद्योग निर्माण व्हावे म्हणून प्रयत्न करायचे, असे आम्ही सगळे मिळून ते करायचो. पण लोकांचा एक समज असायचा की हे जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, पण आता आम्हाला सध्या कामाची गरज आहे, तर त्याच्यामुळे काम आम्हाला लगेच हवं आहे, काम कसं मिळणार आम्हाला, कारण की आज पोटापाण्याचा प्रश्न आहे. तर म्हणून मग त्यावेळेला महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचं मग आम्ही काम सुरू केलं, लोकांसोबत विरूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात केलं, परिसरात काम सुरू केलं. मग त्याचबरोबर मग पुन्हा आम्ही मोहनभाई सोबत काम करताना जंगल आणि मग त्याच्या आधारित रोजगाराची या सगळ्या गोष्टी होत्या. तर त्याच्यातच मग आम्ही 2000 मेंढाल एका गडचिरोली जिल्ह्यामध्ये सामूहिक वन हक्क त्यांना प्राप्त झाले. त्याचाच भाग म्हणून आम्ही 2009 मध्ये पाचगावचा वन हक्काचा दावा दाखल केला. आणि मग सामूहिक वन हक्काचा पाचगावचा दावा दाखल केल्यानंतर मग 2012 साल उजाडलं, परंतु प्रशासन काही करत नव्हतं त्याच्यावरती. मग आम्ही सातत्याने पत्रव्यवहार करायचो, पाठपुरावा करायचो, पण प्रशासन काहीच करत नसल्यामुळे मग असं वाटायचं की जे संविधान निर्माण झालं, जे बाबासाहेबांनी संविधानच्या या सगळ्या याच्यात संविधान निर्माण झालं आणि मग संविधान निर्माण होऊन त्या अनुषंगाने जे लोकांच्या हिताचे जे पूरक कायदे तयार झालेत, पण त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. आणि मग त्या कायद्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे लोकांना त्याचा फायदा होत नाही. त्यामुळे मग सगळ्यांना वाटलं की मग बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी 14 एप्रिलला सत्याग्रहाचा कार्यक्रम करायचा आणि सांगायचं की तुम्ही जे कायदे बनले त्याची प्रॉपर अंमलबजावणी करत नसल्यामुळे आम्हाला हे सगळं करावं लागत आहे. मग अशा प्रकारचं एक प्रशासनाला 2012 मध्ये 3 वर्षाचा एक गॅप हे केल्यानंतर द्यावं लागलं. परंतु मग प्रशासनात सातत्यानं बोलणं सुरू होतं, पत्रव्यवहार सुरू होता आणि मग प्रशासनातले काही चांगले लोकही होते. मग त्यांना ही गोष्ट पटली की कायदा आहे आणि कायद्याची अंमलबजावणी झाली तर लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. मग एका संघर्षानंतर मग जिल्हा प्रशासनाने म्हटलं की तुम्ही सत्याग्रह करू नका, आम्ही या वन हक्क कायद्याच्या अंतर्गत तुमचे सामूहिक वन हक्क मान्य करतो तुर्तास आणि तुम्ही त्याच्यामुळे हा सत्याग्रह टाळा आणि तुम्हाला आम्ही आमच्या जिल्ह्यात पहिल्यांदा असे अधिकार हे करतोय बा. असं 13 एप्रिलला सायंकाळी त्यांनी ठरवलं आणि मग 14 एप्रिलला सकाळी 7-8 वाजता एक फॅक्स त्यांच्या संबंधित अधिकाऱ्याच्या मार्फत पोहोचवला. त्याच्यामुळे मग तो सत्याग्रह टाळावा लागला, थांबवावा लागला ऍक्च्युली त्याच्यातला, आणि मग ते वन हक्काची एक प्रक्रिया मान्यतेची पुढे सुरू झाली.
खरं तर देठे सर, हे खूप मोठं यश होतं, कारण म्हणजे चंद्रपूर सारख्या ठिकाणी ग्रामीण भागात जिथं आदिवासी मोठ्या प्रमाणात आहेत अशा ठिकाणी मुळात आदिवासींना हे सगळं समजावणं आणि आपले संविधानिक हक्कांबद्दल जागृत करणं ही खूप मोठी कामगिरी तुम्ही केलेली आहे. तर आता तुमच्या प्रत्यक्ष कामाकडे आपण येऊयात की जे पाचगावला जो मिळालेला आहे वन हक्क कायद्याद्वारे 1006 हेक्टरचं वन आहे, त्याचे तुम्ही वेगवेगळे हिस्से केलेत, काहीतरी 24 टापूंच्या नावे. तसंच दुर्मिळ वनस्पतींचं मूळ जंगलात देवराई राखली आहे आणि त्यासोबत तुम्ही असं म्हणता की तुम्ही बांबूही विकता. तर मग असं वाटतं की बांबू विकतात म्हणजे जंगलातला सगळा बांबू विकून संपून जाईल का? पण प्रत्यक्षात मात्र अतिशय सुसूत्रबद्धरित्या आणि सस्टेनेबल प्रकारे तुम्ही बांबूची लागवड, वनाची जोपासना करताय. हे सगळं तुम्ही कसं साध्य करताय? काय नियोजन आहे या सगळ्या मागे?
जेव्हा वन हक्क मिळाला तेव्हा अनेकांना वाटत होतं की आता हे सगळं संपवून टाकतील, जंगल यांना मिळालं आहे ते संपवून टाकतील आणि मग या जंगलाचं सगळं नासधूस करतील, कारण यांना कळत नाही, असं ते एक लोकांचा सर्वसाधारण समज होता. पण तो गैरसमज दूर करण्यासाठी आम्हाला शिस्तबद्ध पद्धतीनं ग्रामसभेच्या सोबत जाणं आवश्यक होतं. म्हणून मग सगळ्यात पहिलं ग्रामसभेने आपले स्वतःचे नियम तयार केले. जवळपास साधारणतः प्रत्येक लोकांनी त्याच्यात सहभाग घेतला आणि नियम तयार केला. त्या नियमामध्ये जंगलाचं संरक्षण, संवर्धन, व्यवस्थापन कसं असेल, ग्रामसभा कशी चालेल, अशा प्रकारचे त्याच्यात नियम होते. त्याचबरोबर मग आपल्या जंगलातलं जे काही साधन संपत्ती आहे त्या साधन संपत्तीचं एक व्यवस्थित त्याचं सर्वे करण्यात आला. ते सगळं मॅप, स्टॉक मॅपिंग म्हणतो आपण, ते सगळं करण्यात आलं. आणि त्याच्यानंतर मग असं ठरवलं की बा आमच्याकडे मोठ्या प्रमाणात बांबू उपलब्ध आहे, त्या बांबूचं व्यवस्थित संरक्षण, संवर्धन, व्यवस्थापन करून त्याचं आपण बांबू उपजीविका आपण पुढे करता येईल असं ठरवलं. मग त्यानुसार मग त्या बांबूचं सगळे एक अभ्यास, त्याचे नियम बनवण्यात आले, त्याचे पार्ट करण्यात आले की कुठल्या वर्षी कुठल्या क्षेत्रातला बांबू कापायचा. म्हणजे जसं जंगलाचे आम्ही 3 भाग केले आणि प्रत्येक त्या भागाला एक नाव दिलं, ABC असं नाव दिलं की यावर्षी आम्ही फक्त याच भागातला बांबू तोडू, इतर दोन भाग आम्ही त्याचे राखून ठेवू.
बरं.
म्हणजे मग काय होईल की पुढच्या एकाच वर्षी तुम्ही सगळं कापाल तर मग तुम्हाला उपलब्ध होणार नाहीत. आणि मूर्ख आम्ही एवढे नाहीत की आम्ही दरवर्षी कापून एकाच वेळी आम्ही पोट भरणार, साधारणतः जे समजल्या जाते तर तसं नसते साधारणतः. तर ते सगळं करून मग त्याचे टप्पे तयार करून, त्याचे भाग तयार करून मग दरवर्षी एक भाग कापायचा आणि दुसरे 2 भाग राखून ठेवायचे, असे करत करत गेलो. आणि मग साधारणतः प्रत्येक वर्षीच तेवढं वाचून ठेवून आणि त्याला मग बांबूच्या रांजाभोवती चर खोदायचे, कमीत कमी 8 बांबू, जास्तीत जास्त 12 बांबू ठेवूनच तेवढंच कापायचं आणि त्याच्यापेक्षा एका दिवशी 50 बांबूपेक्षा जास्त कोणी कापायचे नाहीत, असे सगळे नियम घालून.
हो.
तर त्याच्यामुळे काय होतं की मग तुम्ही जास्त कापण्याची परवानगी देत नाहीत, म्हणजे तुम्हाला विकत आहे मिळते, खूप रोजी मिळते म्हणून जास्त कापायचं. आणि हे सगळं सर्वसहमतीने ग्रामसभेच्या सगळ्या लोकांनी मिळून ठरवलं की अशा प्रकारचे 50 बांबूच्या पेक्षा जास्त कापायचे नाहीत आणि एवढा दर असेल, अशा प्रकारचं नियोजन केल्यामुळे बहुतेक ते 2012-13 पासून आम्ही जे बांबू कापणीचं आणि बांबूच्या आधारात रोजगार सुरू केला, आज 2023 आहे, 24 आलाय, सुरळीत सगळ्यांचं सुरू आहे. आणि साधारणतः त्याच्यावरती आम्ही आतापर्यंत 3 कोटी 47 लाख रुपयाचा व्यवसाय त्या ग्रामसभेने केलेला आहे.
बापरे!
आणि 3 कोटी 47 लाख रुपये एका ग्रामसभेने हा एक व्यवसाय आतापर्यंत केला आहे. आणि त्याच्यामध्ये सरकारला आतापर्यंत 25 लाखाचा टॅक्स दिलाय. त्याच्यात जीएसटी आहे, व्हॅट आहे, टीसीएस, टीडीएस आहे, टीसीएस आहे, या सगळ्या अशा प्रकारचा 25 लाख टॅक्स सुद्धा सरकारला निर्माण म्हणजे या हा, म्हणजे 2013च्या पूर्वी त्या जंगलातून एकही रुपया त्याच्यातलं मिळालं नाही, म्हणजे 1 रुपयाही टॅक्स मिळाला नाही, 1 रुपयाही त्याच्यातलं काही झालं नाही, अशा प्रकारचं ते मिळालेलं आहे.
<chuckles> सरकारची कमाई करून दिली.
आणि साधारणतः मजुरीमध्ये 2 कोटी रुपये मजुरांना म्हणजे आतापर्यंत वाटप केला गेला आहे मजुरांना ग्रामसभेच्या. आणि एकूण 71,293 मनुष्य दिवस निर्माण झालं काम, म्हणजे 2013 पासून तो 2024 म्हणजे 23 आता पूर्ण संपलं, तर तिथे 71,293 दिवस मनुष्य दिवस काम आणि 1956 दिवसाचा कामाचा दिवस असं तयार केलेलं आहे सगळे या ह्याच्यात. आणि आजही बांबू आणि आजही तेवढं जंगल ज्याची घनता खूप जास्त मोठ्या प्रमाणात टिकून आहे ना, वाढलेली आहे.
मुख्यतः हेच आहे की हे सगळं गावकऱ्यांना समजावून देणं आणि ते प्रत्यक्षपणे नीट पार पडणं. म्हणजे काही वेळेला योजना छान तयार केल्या जातात, पण त्याची अंमलबजावणी हा खूप क्रुशल हिस्सा असतो त्यातला. तो तुम्ही फार चांगल्या प्रकारे आपल्या पर्यावरण मित्र संघटना पार पाडताय. तर मला यातलं तुम्ही म्हणजे जे आकडे सांगतायत ते खरोखर खूप महत्वाचे आहे. तर त्यातला मला अजून एक आकडा महत्वाचा वाटतोय आपल्या कालच्या बोलण्यातून आला, की तुम्ही असं म्हणताय की जंगलांच्या रक्षणातून आणि योजनाबद्धरित्या केलेल्या विक्रीतून बांबूच्या अगदी रोजगार हमी योजनेतून मिळणाऱ्या कमाईपेक्षा सुद्धा जास्त पैसा मिळवून देताय असं आम्ही ऐकतोय. की म्हणजे पुरुष आणि महिलेला एकतर समान दर आहे मजुरीचा, ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे स्त्री पुरुष समानतेच्या दृष्टीने. आणि त्यात तुम्ही सांगितलं की किमान 300 रुपये आणि जास्तीत जास्त 500 रुपये असा डेली मजुरीचा दर आहे. तर या सगळ्या आर्थिक गणितांबद्दल आम्हाला जरा थोडंसं सांगा.
जेव्हा पाचगावनी, कारण की आम्ही सगळे रोजगार हमीच्या कामातून सुरू झालो होतो या सगळ्या ह्याच्यात. आम्ही जेव्हा या कामाला सुरुवात केली तेव्हा रोजगार हमीचा दर 60 रुपये होता, 2007-8 रुपये कमी, म्हणजे त्या दिवशीचा मिनिमम वेज, आणि आता तो 273 रुपये आहे.
अगदी.
परंतु त्याच्यात भागत नाही. तर त्याच्यामुळे मग ग्रामसभेने ठरवून ठेवलं की बा सुरुवातीचा काळ आम्ही 150 रुपयापासून रोजीचा सुरू केला आणि दरवर्षी 10% त्याच्यामध्ये त्या मजुरीत वाढ होईल.
हां. बर.
म्हणजे दोन प्रकारे, एक म्हणजे आम्ही सगळ्यांनी ग्रामसभेने तिच्या लोकांनी ज्यांना कळत नाही असं साधारणतः म्हणतात, पण ते कशा प्रकारे विचार करतात, आतमध्ये लोकांसोबत गेलं तर ते आपल्याला जास्त समजून येते. लोकांनी मोजता येणारं काम आणि न मोजता येणारं काम असे दोन भाग केलेत. मोजता येणाऱ्या कामांना मग पीस प्रमाणे पैसे द्यायचे, म्हणजे त्यावेळेला ते 300 रुपये वगैरे होते. आणि जे काम मोजता येत नाहीत ते कामाला 150 रुपये त्यावेळेला द्यायचे जेव्हा सुरू केलं तेव्हा, म्हणजे हे साधारणतः 2013 वगैरे असेल. मग दरवर्षी त्याच्यामध्ये 10% रुपये वाढवायचे, म्हणजे बोनस इन्क्रीमेंट द्यायचा, असा ग्रामसभेने ठरवलं. आणि आज ते मोजता न येणाऱ्या कामाला 300 रुपये प्रति दिवस आहे आणि जे काम मोजता येते असे ते बांबू कापणे वगैरे त्याला 500 रुपये आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये स्त्री पुरुष समानता, 18 वर्षाच्या वरचे जे काही महिला पुरुष आहेत त्यांना ग्रामसभेचं सदस्यत्व दिलं जाते आणि मग त्याच्यात कामामध्ये त्यांचा समावेश केला जातो. तर दोघांनाही समान असेल. महिलांनी जरी काम केलं तरी महिलांच्याच खात्यात पगार जाईल. पुरुषांनी जरी काम केलं तरी पुरुषांना स्वतंत्र पैसे मिळणार नाही, त्याला पर्सनल पैसे मिळणार नाही. तर त्याचा त्या घरची म्हणजे मुलगा लग्न झालेला असेल तर त्याची पत्नी आणि त्याच्या नावाने संयुक्त खातं असेल, जरी एकट्याने काम केलं तरी पगार संयुक्त खात्यात जाईल. मुलगा जर लग्न झालेला नसेल तर त्याचा जॉईंट खाता आईसोबत असेल आणि असे जॉईंट खात्यात पगार जातील. दर महिन्याला हे जे 500 रुपये पर किंवा रोजी असं ठरल्याप्रमाणे पगारच्या याच्यानी संयुक्त खात्यामध्ये महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे पगार 1 ते 3 तारखेच्या दरम्यान सगळ्यांच्या खात्यात जमा होतो. अशा.
क्या बात है! हे अगदी कॉर्पोरेट मॉडेल आहे म्हणजे तुमचं. <laughs> इन्क्रिमेंट 10% वाढ. आणि मला सगळ्यात कौतुकास्पद हे वाटतंय की म्हणजे मातृप्रधान व्यवस्था तुम्ही जपताय की लग्न झालेलं नसेल मुलाचं तर त्याचं त्याच्या आईसोबत जॉईंट खातं असेल आणि विवाहित व्यक्ती असेल तर त्याच्या पत्नीसोबत असेल आणि त्या खात्यात पैसे जातील. म्हणजे हे फारच कौतुकास्पद आहे की म्हणजे कागदावरती अशा गोष्टी असतात पण ते प्रत्यक्ष अंमलबजावणी करणं ह्याचं वेगळं असतं. पुढचा मुद्दा मला एक तुमचा इंटरेस्टिंग असा वाटतो की विदर्भातल्या जंगलातल्या आदिवासींचा मुख्य रोजगार ज्याच्यावर चालतो म्हणजे तेंदूपत्ता विक्री, ज्याच्यापासून बिड्या बनतात, तो तेंदूपत्ता मुळात विकायचाच नाही असा निर्णय ज्या वेळेला तुम्हाला वनहक्क अधिकार मिळाले त्या 2013 पासून पाचगावनं घेतलेला आहे. 2013 पासून मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की तेंदूचं एक पान सुद्धा यांनी विकलेलं नाही. या उलट तेंदूची जीवनसत्वाने परिपूर्ण अशी फळं नीट वाढू दिली जातात. आणि मी असं पण ऐकलंय की मोहाची दारू जी विदर्भात गावोगावी बनते तर मोहाची दारू सुद्धा बनवायची नाही. ही या सगळी भूमिका काय आहे आणि हे सगळं फार इंटरेस्टिंग आहे, जरा याच्याबद्दल पण आम्हाला सांगा.
आम्ही जेव्हा म्हणजे 2012ला जेव्हा वनहक्क मिळाले त्यावेळेला आम्ही नियम बनवत होतो सगळे मिळून ग्रामसभेचे. त्या नियमामध्ये काय झालं की कोणीतरी बाहेरून नियम बनवून दिलं की त्याचं पालन होत नाही आणि मग ते कुणी बाहेरून लादल्यासारखं होतं. तर मग ते होऊ नये असे बनलेले नियम ज्याची अंमलबजावणी म्हणजे फक्त बनवून दिल्या गेल्या पण ते पाळल्या जात नाही असं होऊ नये. म्हणून मग आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की कसे नियम असायला हवेत. मग त्यावेळेला असं झालं की प्रत्येक कुटुंबामधून नियम आले पाहिजेत आणि मग कुटुंबातून नियम आले पाहिजेत आणि त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. तर त्यावेळेला मग प्रत्येक कुटुंबातून कमीत कमी 2 नियम असे द्यावे असं होतं. परंतु गावकऱ्यांना त्याच्यामध्ये एवढी सहभाग घेतला की आम्ही कमीत कमी 2 नियम म्हटलो तर गावकऱ्यांनी ग्रामसभेने प्रत्येक कुटुंबातून 5, 6, 7 नियम असे सगळे आले. आणि मग त्या सगळ्या नियमामध्ये सगळीकडून सगळ्या कुटुंबाकडून एक आलं होतं की गावाला व्यसनमुक्त करायचं आहे. पुढच्या काही 5 वर्षात 10 वर्षात आपल्याला व्यसनमुक्तच्या दिशेने प्रवास करायचा आहे. तर मग त्या नियमात मग व्यसनमुक्त म्हणजे काय, त्याची व्याख्या तयार करण्यात आली. मग कशा कशाला व्यसन म्हणायचं ते सगळं आलं. आणि त्याच्यात एक होता तो बिडीचा पार्ट, म्हणजे तो एक हे होता की बिडी म्हणजे सुद्धा व्यसन आहे आणि आता आपल्याला व्यसनमुक्तकडे जायचं आहे, असं सगळं तो भाग होता. तर त्यामध्ये मग 2012 मध्ये ते नियम बनलेत. प्रत्यक्ष पहिलं त्याचं वापरून पाहायचं, अंमल करून पाहायचं, अंमलमध्ये यशस्वी जर झालो तरच मग त्याचा लागू करायचं, अशा प्रकारचा सगळा तो भाग बनला. आता ते बिडीचं असल्यामुळे मग पुढच्या वर्षी 2013 मध्ये वन विभागाने एक पत्र लिहून विचारलं की तुम्ही तुमचा तेंदूपत्ता विक्री करणार आहेत की आम्ही तुमच्या वतीनं तेंदूपत्ता विक्री करू, अशा प्रकारे पत्र दिलं. आता त्या पत्रावरती ग्रामसभेत चर्चा झाली की मग आमचं तर ध्येय आहे की स्वप्न की आपण व्यसनमुक्त झालं पाहिजे आणि मग सगळं बिडीसाठी तो जातोय. दुसरी गोष्ट काय होती की तेंदूपत्त्यासाठी तेंदू फळाची झाडं पूर्णपणे कापल्या गेली होती, म्हणजे ती झाडं वाढत नाही, झाडं छोटी छोटीच राहायला गेली. टेंभरू नावाचं एक फळ होतं, ते खूप पौष्टिक होतं, त्याचा आम्ही आता एनालिसिस केलेलं आहे. तर ते सगळं फळं नष्ट झाली होती. आणि मग दुसरीकडे मग ते जे जंगलातले पशु पक्षी जे प्राणी असतात त्यांना खायचं ते एक अन्न होतं, ते सुद्धा नष्ट झालं. तर त्याच्यामुळे मग हे मानव वन्यजीव संघर्ष ते बाहेर येणं, अशा सगळ्या गोष्टी घडत होत्या त्यावेळेला. या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मग असं वाटलं की एकतर आपल्याला व्यसनमुक्त व्हायचं आहे, याचं सध्या बिडीशिवाय दुसरं काही बनत नाही. जसं आपण व्यसनमुक्त होऊ असा विचार करतो, तर मग आपण बिडी विकून पैसे कमवायचे कसे, त्याच्यात नैतिकतेचा तो प्रश्न आला की आपण दुसऱ्याचं व्यसन खराब करून आपण कसे पैसे कमवायचे. तर मग ते करायचं नाही बाबा, हे बेकार आहे, चुकीचं आहे. म्हणजे स्वतः व्यसनमुक्त व्हायचं आणि मग मात्र दुसऱ्याला बिडी विकायची, हे काही बरोबर नाही. अशा प्रकारची एक ती समज आणि ती एक गोष्ट जागृत झाली सगळ्यांमध्ये.
<laughs>
दुसरी गोष्ट, झाडं तोडल्या गेल्यामुळे ते वाढत नाही, फळं मिळत नाहीत, लोकांना माणसांना खायला मिळत नाही फळं, पशु पक्ष्यांना खायला मिळत नसल्यामुळे ते एक अन्न असतं त्या सीझनचं. तो फळ साधारणतः एप्रिल ते मेच्या दरम्यान येते आणि एप्रिल ते मेच्या दरम्यानमध्ये इतर जंगलामध्ये दुसरे फळं नसतात, तर त्याच्यामुळे ते एक अन्नाची साखळी तुटत आहे, तर ते निर्माण होणं आवश्यक होतं. आणि मग त्या पशुपक्ष्यांच्या सगळे जैवविविधतेसाठी आणि मग हे नैतिकता, असं सगळं विचार केल्यानंतर ग्रामसभेने 2013ला ठरवलं की नाही, इथून आम्ही आता तेंदूपत्ता विक्री करणार नाही, आमच्याकडे एक रोजगाराचं दुसरं साधन आहे, तर ते दुसरं रोजगाराचं साधन अधिक निर्माण करून त्याला अधिक मजबूत करू, पण तेंदूपत्ता नाही विकणार. आणि मग काय झालं आता याच्यातलं, तेंदूपत्ता विक्री न करण्याच्या याच्यामुळे मग झाडं खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागली. साधारणतः दर हेक्टरी 41% झाडांची संख्या वाढली तेंदूच्या झाडांची. तर ते झाडं खूप वाढल्यामुळे आजूबाजूचे 20-25 गावचे लोक सातत्याने मग आता ते चोरी करायला येतात की बा आम्हाला तेंदूपत्ता हवा, तर मग ते करा.
हं, हं. आम्ही घेऊन जातो.
आम्ही घेऊन जातो म्हणून. मग त्या सीझनमध्ये पाचगावला जे काही उत्पन्न होते बांबूच्या उत्पन्नातून, साधारणतः महिनाभर त्या तेंदूच्या झाडांचं रखवाली करावं लागते आणि त्याला 5 ते 6 लाख रुपये दर वेळेला वाचवायला खर्च येतो त्या तेंदू झाडांना. म्हणजे मजुरी देऊन, कारण तेवढे मजूर सगळ्या गावचं 101 लोक, महिला पुरुष सगळे त्या पूर्ण महिनाभर त्या संरक्षणाला असतात. तर त्याच्यात 5 ते 6 लाख रुपये खर्च असा सगळं येतो. पण आता हे दर हेक्टरी 41% वाढल्यामुळे तेंदूचे फळं खूप मोठ्या प्रमाणात आलेली आहेत. तर त्या तेंदू फळांना मग यथेच्छ लोकांनी खाल्लं. मग आम्ही हैदराबाद आणि पुण्याला त्याचं एनालिसिस केलं, त्या फळामध्ये असं काय पोषक तत्व आहे की आमच्या काळामध्ये आम्ही लहानपणी ते टेंबरं वाळवून वाळवून खाल्लेले आहे, त्याची भुकटी करून खाल्लेली आहे, तर त्याच्यामुळे याच्यातलं पौष्टिक काय आहेत असं आम्ही त्याचं हे केलं लॅब टेस्टिंग. आणि त्याच्यात असं आढळलं की बा मेंदूच्या वाढीसाठीचे काही पोषक द्रव्य त्याच्यामध्ये आहेत, घटक आहेत. आणि त्याच्यामुळे मग ते लहानपणी जर त्यावेळेला ते जर तेंदू फळं त्यावेळेला मिळालं तर मेंदूची वाढ होण्यासाठी त्याची म्हणजे जे काही पोषण मूल्य आणि पोषक घटक आहेत ते त्यांचं उपयोगी पडतो, असं ते सगळं लक्षात आलं. तर त्याच्यामुळे मग हे आमचं एक प्रकारचं अन्न, पशुजीवांचं अन्न, वन्यजीवांचं अन्न आणि मग जैवविविधता संरक्षण आणि मग व्यसनमुक्त लोक, अशा सगळ्या या सगळ्या गोष्टींमुळे तेंदूपत्त्याच्या पासून मग सगळे गावकरी सगळे दूर आहेत त्याच्यामध्ये ग्रामसभा वगैरे.
फार फार इंटरेस्टिंग आहे सगळी प्रोसेस. पण म्हणजे मला सर असं जाणून घ्यायला आवडेल की हे सगळं तुम्ही लोकांना समजवत, म्हणजे 2009 पासून तुमचा हा सगळा संघर्ष सुरू होता, तर म्हणजे काय लोकांच्या दररोज मीटिंग्स घेतला जायचा का काय, म्हणजे मॉडेल काय असायचं तुमचं, लोकांना कम्युनिकेशनचं मॉडेल काय असायचं आणि लोकांकडनं म्हणजे प्रत्येक वेळेला सकारात्मक यायचं की काही विरोधही झाला सुरुवातीला?
विरोधही झाला, पण आम्ही जेव्हा सुरुवातीपासून, मी साधारणतः 2000 पासून या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहोत. म्हणजे माझं महाविद्यालयीन शिक्षण शिकत असतानाच मी मोहनभाईच्या सोबत कामाला सुरुवात केली आणि मोहनभाईच्या सोबत काम करताना एक आमची त्यावेळेला अभ्यास गटाची संकल्पना खूप हे होती, म्हणजे महत्वाची, आणि ती बैठक होती अभ्यासाची. तर ते त्याचं सगळं मला त्यावेळेला अभ्यासाचं महत्व आणि सगळ्या त्या गोष्टी कळल्या. तर त्याच्यामुळे काय झालं की आमचा मग पूर्ण कामाचा भाग दिवसा काम रात्र अभ्यास अशा प्रकारे आम्ही करायचो. तर दिवसा काम करायचं आणि रात्र अभ्यासाला बसायचो आणि मग अभ्यास करताना मग दुसऱ्या दिवशीचं नियोजन करायचं. तर त्या सगळ्या याच्यामुळे मग कसं झालं की रात्राला अभ्यास करायला साधारणतः लोकांचा एक ग्रामीण भागामध्ये एक सवयीचा भाग आहे तो. जेवण झाल्यानंतर 1 ते 1.5 तास लोक अशा चौकात येतात गप्पा टप्पा करायला. पानठेल्यावरती असतात किंवा अशा गप्पा चौकात असतात, अशा सगळ्या याच्यात गप्पा टप्पा करायला लोक जेवण झाल्यावरती येतात. तर मग आम्ही तो विचार केला की मग जेवण झाल्याचा जो पिरियड आहे आणि मग काही लोक महिलां वगैरे आहेत ते सिरियल बघतात, असं ते ग्रामीण भागातलं आहे, वास्तव आहे. तर त्याच्यामुळे मग हा जो जेवण झाल्यावरचा जो 1-1.5 तासाचा टप्पा आहे तो आपण जर कामात वेळेवरती म्हणजे जर या सगळ्या ह्याच्यात हे केलं तर त्याचा फायदा मिळू शकतो. मग त्याच वेळेत आम्ही जेवण झाल्याचा तो पिरियडच्या ह्याच्यात आम्ही अभ्यास बैठका सुरू केल्या आणि मग त्या अभ्यास बैठका आमच्या मिटिंगात रूपांतर झाल्या आणि त्याच्यात मग त्या ग्रामसभेत रूपांतर झालं.
मग आम्ही दिवसभर दुसरीकडे काम करायचो, असं प्रत्यक्ष लोकांच्या सोबत रोजगार हमीच्या साईडवर जायचो, जंगलात जायचो आणि मग रात्री अभ्यास करायचो. असं सगळंच होत गेलं. तर मला तुम्हाला सांगायला आश्चर्य म्हणजे हे वाटेल की आम्ही एका वर्षात त्यावेळेला 181 ग्रामसभा केल्या.
<chuckles>
वर्षात 181 जे लिखित त्याच्या नोंदी आहेत सगळ्यात 181 आणि अभ्यास बैठका वेगळ्या.
बर.
आणि अशा ते एक होतं. आणि दुसरी गोष्ट मग हे सगळ्या कामांमध्ये रात्री अभ्यास करणे, दिवसा काम करणे आणि सगळं काम कुठल्याही प्रकारचं असेल ते काम करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं कायद्यांचा बारीक अभ्यास करायचा, कुठल्या गोष्टीचा बारीक अभ्यास करायचा, अभ्यासपूर्वक सगळा विचार, अभ्यास, चिंतन असं सगळ्या गोष्टी करायचं. ते एक आमचं त्याच्यात आलं. आणि मग जे काही कृती ऍक्शन करायची असेल ते महात्मा गांधीजीच्या अहिंसेच्या मार्गाने जाऊन ते सगळं करायचं, शांत आणि अहिंसेचा मार्ग पाळायचा, असं सगळं ते होतं. रात्री अभ्यास, दिवसा काम आणि मग हे सगळं डॉक्टर बाबासाहेब सारखा कायद्यांचा बारीक अभ्यास आणि गांधीजींच्या शांत आणि अहिंसेच्या मार्गाचा प्रवास, असं सगळं.
वाह! क्या बात है! नुकताच म्हणजे जानेवारी महिना संपून आज फेब्रुवारीचा पहिला दिवस आहे. आपण नुकतीच महात्मा गांधींची पुण्यतिथी साजरी केली आहे. 26 जानेवारी साजरा केला आहे. आंबेडकरांची आणि गांधीजींची जी विचार प्रणाली आहे ती तुम्ही चंद्रपूर सारख्या ठिकाणी प्रत्यक्षात आणताय आणि मुख्य म्हणजे लोकांमध्ये रुजवताय, की जी लोक कदाचित तेवढी शिकलेली पण नाहीये त्यांच्या प्रत्यक्ष व्यवहारात ते आणताय. हे कार्य खूप मोठं आहे असं आम्हाला वाटतं. देठे सर, तुमचं काम खूप महत्वाचं आहे. आपण गोलमेज गप्पांमध्ये तुम्हाला भेटतच राहणार आहे. तुमच्या कामाविषयी आणखीन जाणून घ्यायला आम्हाला नक्की आवडणार आहे. आज तुम्ही नवी उमेदच्या युट्यूब चॅनलसाठी वेळ दिलात, आवर्जून वेळ काढून इथं आलात, आपल्या कामाची माहिती सांगितली आणि पाचगावची सफर आम्हाला घडवून आणली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि महाराष्ट्र फाउंडेशनच्या पुरस्काराबद्दल पुन्हा एकदा आपले अभिनंदन. Thank you. आपण भेटत राहूयात. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. खूप.
Yes, thank you so much.